नमस्कार, आपण पाहत आहात Sundar Bharat News. मी गजानन आपल्यासोबत. पाहूयात आजची विशेष बातमी. पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारचा मोठा निर्णय. केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शाह यांनी दिली भरीव मदतीची ग्वाही. शिर्डी जिल्ह्यातील लोणी येथे आयोजित भव्य कार्यक्रमात केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी आज जाहीर केले की अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून तातडीने भरीव मदत केली जाणार आहे. केंद्राकडून 3132 कोटींच्या मदतीची तरतूद आधीच करण्यात आलेली असून यापैकी 215 कोटी रुपयांचे विशेष पॅकेज महाराष्ट्रासाठी देण्यात आले आहे. कर्ज वसुलीवर तात्पुरती स्थगिती आणि विद्यार्थ्यांसाठी सवलती यासारखे निर्णयही यावेळी जाहीर झाले आहेत. लोणी येथे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या नूतनीकरणाचा शुभारंभ आणि विखे पाटील पितापुत्रांच्या पूर्णाकृती पुतळ्यांचे अनावरण या सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचीही उपस्थिती लाभली. अमित शाह म्हणाले, साखर कारखान्यासाठी केंद्राने करमाफी, GST कमी करणे आणि इथेनॉल उत्पादनाचा चालना देणे या सर्व उपाययोजनामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याला बळ मिळेल. त्यांनी देशवासियांना संदेश दिला, या दिवाळीत घरात एकही परदेशी वस्तू आणू नका. मेक इन इंडियाचा संकल्प करा आणि भारताला पहिल्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितले, राज्य शासन नदीजोड प्रकल्पाद्वारे दुष्काळमुक्त महाराष्ट्र घडवणार आहे. वैनगंगा, नळगंगा आणि गोदावरी खोऱ्यातील पाणी प्रकल्पामुळे पुढील काही वर्षात मराठवाड्याचा दुष्काळ इतिहास जमा होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं, लोणी प्रवरानगर हे देशातील ग्रामीण विकासाचे मॉडेल आहे. सहकार आणि नवतंत्रज्ञान यांच्या संगमातून महाराष्ट्र आत्मनिर्भर बनेल. तर उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, विखे पाटील पितापुत्रांचे कार्य हे सहकार चळवळीच्या शतकातील सुवर्णपान आहे. सहकारातून समृद्धी हा केंद्र सरकारचा मंत्र आता वास्तवात उतरतो आहे. प्रवरा उद्योग समूहाच्या वतीने पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 1 कोटी रुपयांचा धनादेश देण्यात आला.